किती वेळ झाला नुसतं असं कपडे काढून बसवलं आणि सारखं सारखं काय त्या फोन मध्ये?
अगं लय महत्वाचा फोन आहे. असलं भारी आज रातच्या नियोजन केलंय ना आपलं, लय तुला खुश करणार आहे. तुला बी वाटलं पाहिजे ना याला नवऱ्यानं काय नियोजन केलंय. अं? अगं आला आला, 2च मिनिट थांब.
हॅलो भावा,
हॅलो,
वाजवू का?
2च मिनिट थांब, थोडं चोळू दे ना का.
भावा 11:45 वाजले त्या.
बर बर बर, एक काम कर, वाजव जोरात, मी बी इकडं वाजवतो.